नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, म्हणण्यापेक्षा माझ्या मैत्रिणींनो, कारण आजचा व्हिडिओ खास आहे तो महिलांसाठी, ज्या की घरात बसून काम करत असतात किंवा गृहिणींसाठी ज्या कंटिन्यू घरात असतात, कधीतरीच आठवड्यातून बाहेर पडतात आणि त्यांना असं वाटतं की घरात राहिल्यामुळे वजन कमी होत नाही. तर शहरातल्या बायकांना असं वाटतं की खेडेगावात ज्या बायका असतात त्यांना शेतातली कामं असतात, दिवसभराचं खूप फिक्स असतं किंवा कडक असं रुटीन असतं की ज्याच्यामध्ये त्यांना सकाळी पटापटा उरकायचं, दिवसभर कामाला जायचं, संध्याकाळी माघारी यायचं, असं त्यांचं एक फिक्स रुटीन असतं, त्यामुळे त्यांचं वजन कमी होतं. खेड्यातल्या बायकांना असं वाटतं की शहरातल्या बायकांना कसं आपले नोकऱ्या असतात, जिम असतात, पैसे असतात त्यांच्याकडं, त्या जिमला जातात, त्यांना कुठे एवढं काय काम असतं, त्या जिममध्ये जाऊन त्यांचं वेट लॉस करतात असं वाटतं. असं असतं, हे प्रत्येकाच्या मेंटॅलिटीचा प्रश्न असतो. खेड्यातल्या बाईला वाटतं बाई शहरातली मॉडर्न सासू आहे, तिला टोमणे देत नसेल, तिला काही कुचकं बोलत नसेल, त्यामुळे तिचं आयुष्य सुंदर आहे. शहरातल्या बाईला वाटतं की खेड्यातली बाई आहे, तिची सासू किंवा तिचं काय असेल ती सगळी मदत करू लागते, माझी तर काही मदत करू लागत नाही. हा ज्या ज्या त्याच्या मेंटॅलिटीचा प्रश्न असतो. एखाद्याला वाटतं ह्याचं चांगलं शिक्षण झालेलं आहे, त्याला नॉलेज आहे, म्हणून त्याच्याकडे सगळा पैसा आहे, म्हणून वजन कमी करता येते. अशा प्रत्येकाची एक अंधश्रद्धा असते मनात. असं काही नसतं ना शिक्षण मॅटर करतं, ना गाव मॅटर करतं, ना कोणतं काम मॅटर करतं. प्रत्येक बाईला ना ती शिकलेली असो, न शिकलेली असो, नोकरी करणारी असो, न नोकरी करणारी असो, खेडेगावातली सासू असो, शहरातली सासू असो, शिकलेली सासू असो, न शिकलेली सासू असो, प्रत्येक गोष्टीचा जो प्रश्न उरतो तो फक्त त्याच्या मेंटॅलिटीवर. साधी सरळ न शिकलेली सुद्धा व्यक्ती खूप चांगली असते, न शिकलेली व्यक्ती सासूसुद्धा खूप चांगली असते, तीसुद्धा सुनेला चांगलं पोसत असते. अगदी स्टँडर्ड मॉडर्न सासूसुद्धा तिचेसुद्धा विचार खालच्या थराचे असतात. आपण कुणाचं घ्यायचं नाही घ्यायचं हे हा जोकचा पार्ट आला किंवा ह्या ज्या बेसिक आपल्याला ज्या आजूबाजूला घडत असतात गोष्टी त्याच मी सांगते की कुणाचं काय असतं हे आपण जज करू शकत नाही. आणि त्याचं चांगलं होतंय ते त्याचं ते चांगलं आहे म्हणून होतंय असं नसतं, असं नसतं. प्रत्येकाच्या आयुष्यात अडचणी असतात, प्रत्येकाला तेवढंच काम असतं. खेड्यातल्या बाईला तिच्यापरीने तेवढं काम असतं, शहरातल्या बाईला तिच्यापरीने तेवढं काम असतं. ती उन्हात राबत असते, ही एसीमध्ये राबत असते, तिलाही तेवढंच राबायचं असतं आणि हिलाही एवढं राबायचं असतं. फक्त प्रश्न पडतो की दिवसभरामध्ये जी बाई घरात असते किंवा जे म्हणतो शहर असो खेडेगाव असो, ज्या बाईला घरातली इतकी भयंकर कामं असतात पण वजन काय त्यांचं कमी होत नाही. तर याच्यावरच मी आज व्हिडिओ घेऊन आलेला आहे. खूप विचार केल्यानंतर मला ही आयडिया सुचली की आपण सगळं सांगतो पण ज्या घरात ॲक्च्युअलमध्ये बायका असतात त्यांना खूप प्रॉब्लेम होतो वजन कमी करण्यामध्ये, आणि ज्या फॅमिलीमध्ये राहत असतात ना त्यांना पण खूप त्रास होतो वजन कमी करण्यामध्ये. आता एखाद्याला वाटतं मला खूप स्ट्रेस आहे, मला घरातले बोलतात किंवा मला सारखे बोलतात, त्या दुसऱ्या व्यक्तीला बोलत नाहीत.
असं नसतं. हिला जसा स्ट्रेस असतो तसं तिला पण तिच्या परीने काहीतरी स्ट्रेस असतो. स्ट्रेस घ्यायचा की नाही हे आपल्यावर डिपेंड असतं. आता मी तुम्हाला सांगते, वजन वाढण्याची कारणं महत्त्वाची हेच आहेत की घरात बसणाऱ्या बायका स्ट्रेस जास्त घेतात आणि हा स्ट्रेस कमी करायचा असेल तर काय गोष्टी करायच्या. आणि घरात भरपूर कामं असतात, काय कामं नसतात, धुणी धुवायचे, भांडी घासायची, सगळा स्वयंपाक करायचा, घर झाडून काढायचं, घर पुसून घ्यायचं, टॉयलेट घासायचं, बाथरूम घासायचं, कपडे वाळत घालायची, सुकलेली कपडे काढायची, भांडी मांडायची, सगळ्यांना जेवण वाढायचं, पोरांना सांभाळायचं, पोरांचा अभ्यास घ्यायचा, नवऱ्याला सगळं बनवून द्यायचं, घरच्या फॅमिलीला सगळं बनवून द्यायचं. याच्यामध्ये बायकांना असं वाटतं की मला स्वतःसाठी वेळच मिळत नाही. पण तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी करता त्या प्रेमाने तुमच्या फॅमिलीसाठी करता. प्रत्येक बाई किती जरी तिने कुचकुच कुचकुच केली तरी ती आपल्या फॅमिलीसाठी करत असते, ती कष्ट करत असते. पण याच्यातूनच तिनं काही गोष्टी जर चेंज केल्या तर तिचं वजन कमी होतं. आता डिटॉक्स वॉटर घ्यायचं, टायमिंगला खायचं, प्रॉपर झोप घ्यायची, भरपूर पाणी प्यायचं, ह्या गोष्टी तर तुम्हाला माहीत झालेल्या आहेत. आपल्या तुम्ही व्हिडिओ जुने बघितले असतील तर तुम्हाला एक प्रॉपर प्लॅनिंग पण माहिती आहे की मी कसं वजन कमी केलेलं आहे. मी जरी नोकरी करत असली तरी मी सुद्धा तेवढीच कामं करते जेवढी की प्रत्येक बाई करते. मला ही घरातली सगळी कामं करावी लागतात आणि तेवढं काम करूनच मी वजन कमी केलेलं आहे. मी ह्याच्या आधी पण टिप्स दिलेली की मी स्वयंपाक करत करत कसं वजन कमी केलं, मी सगळ्या गोष्टी करत करत कसा व्यायाम केला. तर मी तुम्हाला आज त्याच गोष्टी सांगते. पहिला म्हणजे स्ट्रेस. आता स्ट्रेसचा प्रॉब्लेम काय होतो तुम्हाला सांगते. आपल्याला झोप येत नाही. झोप कशामुळे येत नाही? स्ट्रेसमुळे येत नाही. सगळ्यात मेजर प्रॉब्लेम तुम्ही बघा, बायको झोपलेली असते आणि शेजारी नवरा घोरत असतो. <laughs> आता मी असं का म्हणते तुम्हाला सांगते का, त्याला टेन्शन नसतं, त्याला नसतं दिवसभराचं ऑफिसचं, त्याला बर्डन नसतं, सगळ्यांना सगळं असतं. आपलं काय होतं, दिवसभरात आपण कुठं गेलेलो नसतो बाहेर, आणि जरी गेलो तरी आपण चार गोष्टी कोणाला तरी बोलतो. त्या चार गोष्टीतली एक गोष्ट आपल्याला संध्याकाळी आठवते की मी हे चुकीचं बोललोय आणि मी ते चुकीचं बोलले त्यामुळे त्या समोरच्या व्यक्तीला वाईट वाटलं असेल. तर दोन गोष्टी लक्षात घ्यायच्या आहे. एक तर आपल्या तोंडून चुकीचं येईल किंवा दुसऱ्याच्या मनाला लागेल असं एकतर बोलायचं नाही, आणि चुकून तोंडातून फटकळ आपल्या जातं, तोंडातून प्रत्येकाच्या तोंडातून फटकरने जातं. जर गेलं आणि आपल्याला गिल्ट वाटत असेल की आपण त्या व्यक्तीला चुकीचं बोलतोय, ती व्यक्ती आपल्याबद्दल चुकीचा विचार करते, लगेच फोन करायचा, मी तुला सकाळी असं असं बोललेले, तुला राग तर नाही ना आला, आला असला तर सॉरी, झाला विषय मिटला, शांत झोप लागेल. दुसरी गोष्ट म्हणजे मोबाईल आणि TV. आता ज्या आपल्याला घरी बसायची सवय असते, सिरियल बघायची सवय असते, मलाही सिरियल बघायची सवय.
सिरियल 10, 11, 12 वाजेपर्यंत त्याच त्याच रिपीट रिपीट बघण्याची पण खूप जणांना सवय असते. मोबाईल चाळायची सवय असते. ही सवय बंद करायची. झोपायच्या किमान 1 तास आधी तरी अजिबात मोबाईल घ्यायचा नाही. बघा कशी छान झोप लागते. झोपायच्या आधी ध्यान करायचं, देवाचं नाव घ्यायचं, छान झोप लागते. झोप चांगली लागली कॅलरीज चांगल्या जळतात, झोप चांगली झाली कॅलरीज जळतात, वजन कमी होतं. हे झाला झोपेचा स्ट्रेसचा प्रश्न. दुसरा प्रश्न येतो, मला व्यायामाला वेळ मिळत नाही, मला घरातलीच कामं माझी उरकत नाही, मी स्वतःसाठी वेळ कधी काढू? आणि जेव्हा कामं उरकतात आपली, उरकतात कामं, असं काही नाही आपल्याला वेळ असतो. जेव्हा कामं उरकतात तेव्हा पूर्ण टायमिंग संपून गेलेला असतो. कारण डॉक्टर म्हणा, बाकीचे लोक म्हणा सांगतात की सकाळ सकाळी व्यायाम करावा, हे खाऊन व्यायाम करावा, बदाम खाऊन व्यायाम करावा. पण मला वाजतात 11, मी कसा व्यायाम करणार? तर तुम्ही सकाळपासून संध्याकाळपर्यंत जे काय कामं करतात तेव्हाच तुम्ही व्यायाम करता, करायचा असतो किंवा कसा करायचा ते तुम्हाला सांगते. आता तुम्ही स्वयंपाक करताय, भाजी वगैरे बनवताय, तुम्ही श्वासाचा व्यायाम करू शकता. श्वास आत घ्यायचा, 3 सेकंद पकडून ठेवायचा, हळूहळू सोडायचा. आत घ्यायचा, बघा तुम्ही भाजी करत करत आत घ्यायचा, भाजी काय लगेच करपत नाही 3 सेकंदामध्ये. आत घ्यायचा, सोडायचा. एक व्यायाम झाला. दुसरा, भांडी घासत घासत भरपूर छान व्यायाम होतो. भांडी घासत घासत व्यायाम करताना टाचांवर उभं राहायचं, टाचांवर उभं राहायचं, असं टाचांवर उभं राहायचं, परत सोडायचं, व्यवस्थित उभं राहायचं. टाचांवर उभं राहायचं म्हणजे वर खाली, समजलं असेल तुम्हाला मला काय म्हणायचं. टाचांवर उभं राहायचं, सोडायचं, टाचांवर उभं राहायचं, सोडायचं. दुसरा व्यायाम, डाव्या पाय एक वेळ उभा धरायचा अर्धा मिनटं, सोडायचा, उजवा पाय वरती धरायचा, सोडायचा. भांडी घासत घासत होत असताना वरती अंग हलत असतं, खाली बॉडी कॉन्स्टंट ठेवायची. दुसरा व्यायाम म्हणजे आपल्या ह्याचा काय म्हणायचं, कपडे धुताना एकदा ह्या हातानं धुवायची, आपलं कपडे आपटायची, एकदा ह्या हातानं आपटायची, ह्या हातानं आपटायची, ह्या हातानं आपटायची. काय नवरा इथं जेवायला बसलाय लांब, त्याला प्रत्येक गोष्ट 4 वेळा द्यायला यायची. झाला तुमचा व्यायाम. पोरांच्या मागं पळत पळत चारायचं, झाला व्यायाम. एका जागी आपण ठप्प बसायचं ठमासारखं आणि ये तू ये बाळा पळत पळत, मी तुला चारते, तू ये बाळा पळत पळत, काय आपला व्यायाम होणार. 5 चपात्या लाटताना 15 राऊंड झाले पाहिजेत. 5 चपात्या लाटताना 15 राऊंड झाले पाहिजेत. माझे स्वतःचे, मला ऑफिसला मला लॉक वगैरे म्हणजे ऑफिसचं काय असतं ते थोडंसं मेंटेन करावं लागतं. म्हणजे ब्रेक 1 तासाचा असतो आणि त्यामध्ये खूप गोष्टी मेंटेन ठेवायला लागतात, मॅनेज करायला लागतात. मग मी काय करते, तुम्हाला असं वाटतंय की मी आरामात स्वयंपाक करते? नाही, मी कधीच आरामात स्वयंपाक करत नाही. मी कधीच आरामात मला खायला वेळ मिळत नाही, तरी मी ही वजन कमी केलेलं आहे. तसं तुम्ही पण कामं करत करत फरशी पुसायची ना, फरशी पुसण्याची पण एक प्रॉपर पद्धत असते.
तुम्ही जर मांडी घालून जर अशी अशी फरशी पुसायला लागला तर त्याचा काय उपयोग नाही. दोन पायांवर टाचांवर बसून अशी अशी फरशी पुसायची. हाताचा पण व्यायाम होतो, पायाचा पण व्यायाम होतो. पाणी प्यायचं आहे ना रिलॅक्समध्ये, दोन पायावर खाली जसं आपण शिला बसतो तसं बसायचं आहे, पाणी प्यायचं आहे. प्रत्येक गोष्टीमध्ये जर तुम्ही काढायला लागला ना तर रोज व्यायाम करता येतो. फक्त मेंटॅलिटी चेंज करायची, कारण मेंटॅलिटी चुकीची आपली. आपण आपल्यापेक्षा आपण दुसऱ्याचं किती चांगलं आहे हे विचार करतो. नाही, माझं किती चांगलं होणार आहे असं नाही की दुसऱ्याचं वाईट होणार आहे, पण माझं किती चांगलं होणार आहे ती तुम्ही गोष्ट घ्या. तुम्ही त्याची पॉझिटिव्ह गोष्ट घ्या, त्याची तुम्ही निगेटिव्ह गोष्ट घेऊ नका. त्यानं केलं आहे हे बघा, त्यानं कसं केलं आहे, त्याला काही काम नसतं, त्याच्याकडे पैसे आहेत, त्याच्या घरचे सपोर्टिव्ह आहेत, ही लक्षात घेऊच नका तुम्ही. त्यानं केलं आहे, मग मी पण करू शकते. ह्या गोष्टी जर तुम्ही मॅनेज केल्या ना तर तुमचं नक्की वजन कमी होईल. आतून आतून तुम्ही पूर्ण आतून म्हणजे तुमच्यात इतकी पॉझिटिव्हिटी पाहिजे की तुम्हाला आतूनच संदेश आला पाहिजे की नाही, मी वजन कमी करणार आहे, घरी बसून वजन कमी करणार आहे. ना मला जिमची गरज आहे, ना मला बाहेरचं असं काहीतरी डाएट आणि प्रोटीनची गरज आहे की मला काय मिळत नाही म्हणून नाही. घरी बसून घर बसल्या अगदी घरातले पदार्थ खाऊनच वजन कमी करायचं आहे. बाकीचं फास्टमध्ये तुम्हाला रुटीन सांगते. चहा, साखर, मैदा, म्हणजे मैदा साखर वरून मीठ वगैरे काय खायचं नाही. आरामात जेवायला बसायचं आहे. एक काम बाजूला ठेवा, पण जेवणासाठी स्वतःसाठी टाईम द्या. ॲटलिस्ट एक टाईम तरी, जेव्हा मुलं तुमची शाळेत गेलेली असतात, बाळ झोपलेलं असतं, किंवा संध्याकाळच्या वेळेला कोणताही दिवसातला एक दिवस तरी स्वतःला अर्धा तास तरी रिलॅक्समध्ये खा. बघा तुमचं महिन्याभरात वजन किती फास्ट कमी होतं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे स्ट्रेस घेणं सोडा. सगळ्यात महत्त्वाचा प्रॉब्लेम येतो स्ट्रेस. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर आज काही इंट्रोडक्शन दिलं नाही, कारण तुम्हाला माहीत झालेलं आहे. आपल्या चॅनलचं नाव आहे Mom's Kitchen Joy, मी आहे भाग्यश्री. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढचा व्हिडिओ कोणता बनवायचा ते तुम्हीच मला कमेंट करा, आपण त्याच्यावर व्हिडिओ बनवूया. खूप भरपूर जणांचा वेट लॉस झालेला आहे, त्यांना धन्यवाद, काय म्हणायचं त्यांना, कॉंग्रॅच्युलेशन्स. आणि तुमच्या छान छान गोड गोड कमेंटसाठी धन्यवाद. Thank you, bye bye.